एखाद्या ठिकाणाला आपण अगदी पहिल्या वहिल्या वेळेला भेट द्यायला जातो. जाताना त्या ठिकाणाबद्दलची काही घेतलेली माहिती आपल्या मनात असते, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन ते ठिकाण नजरेतून मनात साठवण्याचा प्रयत्न जेव्हा करू लागतो तेव्हा आपल्याला कळून चुकतं की मी जी कल्पना करून इथं आलो होतो त्यापेक्षा कितीतरी अधिक सुंदर आहे हे. हा झाला एक विचार. आणि दुसरा विचार हा की इतके दिवस आपण इथं का नाही आलो यार, काय करत होतो एवढे दिवस आपण. ही जी मनाची अवस्था आहे ना, तीच अवस्था माझ्या तीन दिवसाच्या वेंगुर्ला भेटीत झाली. वेंगुर्ल्याच्या गल्ल्यांमध्ये इथलाच रहिवासी असल्याप्रमाणे तीन दिवस मुक्तपणे फिरलो. इथल्या मंदिरांचा पुरातनपणा आणि त्यांचं जुनं कौलारू बांधकाम नजरेत साठवण्याचा प्रयत्न केला. इथल्या क्रॉफर्ड मार्केटचं वैशिष्ट्य समजावून घेतलं. वेंगुर्ला बंदरावरचा सूर्योदय तर इथल्या स्वच्छ सुंदर समुद्रकिनाऱ्यांवरचा सूर्यास्त अनुभवला. इथल्या कांदळवनांना जवळून समजून घेण्याचा प्रयत्न केला. इथल्या खाद्यसंस्कृतीशी एकरूप होण्याचा प्रयत्न केला. पहिल्या भेटीतच आपल्याशी कनेक्ट करण्याचा आपलेपणा आहे या शहरात आणि इथल्या माणसात. व्यापारासाठी लागणारी नैसर्गिक योग्यता या शहराकडे आहे हे डचांनी ओळखले आणि त्यांनी बंदर, मार्केट, नगरपालिका, नीटनेटक्या गल्ल्या अशी सूत्रबद्ध रचना या शहराची केलेली दिसते. चला तर मग वेंगुर्ला सिरीजच्या पुढच्या येणाऱ्या तीन ते चार एपिसोडमधून वेंगुर्ल्यात मनसोक्त भटकंती करूया आणि त्याच्या सौंदर्यात हरवून जाऊया.
तर या झणझणीत मिसळच्या नाश्त्यानंतर आमचा आजचा स्टे जिथं होणार होता त्या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलो.
माणसं इथे येत आहेत, ती आता क्रॉफर्ड मार मार्केटला जात आहेत, मी मार्केटमध्येच जात होतो, तिथून आता रिटर्न आलो.
तर इथे येण्याच्या अगोदर एक मजेशीर किस्सा घडला. तर त्याचं झालं असं की आजचा आमचा स्टे हा बुक नव्हता. आम्ही वेंगुर्ल्यात पोहोचलो आणि एका चौकात एक काका आम्हाला भेटले. ते म्हटले की माझ्याकडे रूम्स आहेत पण आज अवेलेबल नाही आहेत. मग आम्ही तिथून बाहेर पडलो आणि या मांडवी फार्मस्टेच्या ओनर असलेल्या मॅडमशी बोलणं करून या ठिकाणी राहण्यासाठी आलो. तर इथं येऊन बघतोय तर काय, चौकात भेटलेले काका हे या मांडवी होमस्टेचे ओनर असलेल्या मॅडमचे मिस्टरच होते. त्यांनी आम्हाला रूम्स अवेलेबल नाही आहेत असं सांगितलं होतं, कारण आम्ही त्यांना कॉलेज कपल वाटलो होतो.
मला बायको हे नाही, ती लग्न झालेले पण आहे. म्हटलं अगं ही नाही, ती लग्न नाही झाले, मी सांगितलं लग्न नाही म्हटलं, नाही आहेत ती म्हटलं, ती म्हटलं दुसरं आहेत म्हटलं.
अच्छा.
समजलं ना? ती म्हटलं नाही, ती दोघं येत आहेत, ती लग्न झालेली आहेत, त्यांना घे आणि ती ब्लॉग बनवण्यासाठी इथे येत आहेत असं हे पण मला सांगितलं. त्याच्यामुळे मग मी तो माझी कामं टाकली तिथे आणि म्हटलं रिटर्न आलो. समजलं ना? सॉरी.
तर स्वागत नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून आपण एका नव्या कोऱ्या अशा व्हिडिओच्या सिरीजला सुरुवात करतोय. तर मागच्या वर्धनगडच्या व्हिडिओमध्ये जसं मी म्हटलं होतं की मला आता आपले कॅमेरा गिअर्स थोडेसे अपग्रेड करायचे आहेत, तर आयफोन की कॅमेरा असं थोडंसं कन्फ्युजन होतं, पण बऱ्याच लोकांशी कन्सल्ट केल्यानंतर फायनली मी कॅमेरा घ्यायचा डिसिजन घेतला आहे. आणि आता हे जे शूटिंग सुरू आहे ते आपल्या नवीन अशा Sony Alpha six seven double zero या कॅमेऱ्यावरती सुरू आहे. याची व्हिडिओ क्वालिटी कशी आहे मला कमेंट करून जरूर सांगाच. आणि हा माझ्या हातात जो माईक बघताय हा आहे डिजिटेकचा वायरलेस माईक, तर याची सुद्धा ऑडिओ क्वालिटी कशी येते ते पण कमेंट करून जरूर सांगा. तर निश्चितच तुम्हाला आपल्या चॅनलवरती पूर्वीपेक्षा ऑडिओ आणि व्हिडिओ क्वालिटी चांगली बघायला मिळेल. तर मी आता आहे वेंगुर्ल्यामध्ये आणि वेंगुर्ला शहर आणि त्याच्या आजूबाजूची जी काही प्रेक्षणीय स्थळं आहेत ते आपल्याला ह्या येणाऱ्या सिरीजमधल्या तीन ते चार व्हिडिओमधून आपल्याला कव्हर करायचे आहे.
तसंच वेंगुर्ल्यामधला जो ऑथेंटिक फूड आहे तो पण दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. तर ही सिरीज खूप एक्साइटिंग होणार आहे. तर ही पूर्ण सिरीज तुम्ही सिक्वेन्समध्ये बघा. तर मी आता जिथून बोलतोय तो एरिया आहे मांडवी खाडीचा. माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर इथं मांडवी खाडीचं पाणी तुम्हाला दिसतंय आणि मी जिथं आता थांबलोय ते ठिकाण आहे मांडवी नेचर फार्म स्टे. तर येथील होले दाम्पत्य हा होमस्टे चालवतात. तर आपल्या व्हिडिओला एकदा सुरुवात करायच्या अगोदर इथे तुम्हाला पटकन रूम टूर देतो आणि आपल्या व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. या अशा तीन रूम्स आहेत इथं. मी ह्या रूममध्ये थांबलोय. सर डबल बेड आहे इथं, एसी आहे, फॅन, इकडे वॉशरूम, वॉशरूम पण अगदी नीट अँड क्लीन. आणि ह्या साईडला पाठीमागल्या साईडला खिडकी आहे, इथून पण बघितलं तर मांडवी खाडीचं पाणी इथं तुम्हाला दिसतंय. रूम पण अगदी स्पेशियस आहे एकदम. हा इकडं असा ओपन एरिया आहे, इकडं डायनिंगची व्यवस्था आहे या साईडला. हा इकडे त्यांचा किचन वगैरे एरिया आहे हा. तर साधारण पंधराशे ते हजार पर्यंतचे यांचे स्टेचे चार्जेस आहेत. तर आता मला हा ऑफ सीझन आहे त्यामुळे मला पर डे हजार रुपये प्रमाणे हा चार्जेस पडलेला आहे. तर मी हुले दाम्पत्याचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्हाला जर कधी ते यायचं असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ठिकाण अगदी सेंटर प्लेसला आहे. म्हणजे ह्याच्या बाजूला जो काही वेंगुर्ला बंदर किंवा डच वकार वगैरे आहे, किंवा तिकडच्या बाजूला जर बघितलं तर क्रॉफर्ड मार्केट, रामेश्वर मंदिर, सातेरी मंदिर हे म्हणजे साधारण ह्याच्या दोन किलोमीटरच्या रेडियसमध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे हे निश्चित एक सेंटर प्लेस आहे. तर तुम्ही इथे येणार असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करून कॉन्टॅक्ट करा. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात आपण वेंगुर्ला शहराची ग्रामदैवत असलेली सातेरी मातेचं मंदिर बघून करणार आहे. मी आता सातेरी मातेच्या मंदिरच्या परिसरात आहे. वेंगुर्ल्याचे रक्षण करते आणि श्रद्धास्थान म्हणजे ही सातेरी देवी. सुमारे पाचशे वर्षापूर्वीचे हे मंदिर जांभा दगडात बांधलेलं आहे. अलीकडे छान रंगरंगोटी केल्यामुळे ते अधिकच सुंदर दिसतं. वेंगुर्ल्याच्या नावापाठीमागे सुद्धा सातेरी देवीच्या प्रकट होण्याची कथा लपलेली आहे. त्याबद्दल म्हटलं जातं की वेंगुर्ल्यापासून सहा मैल असणाऱ्या अणसूर गावात सातेरी देवीचं मूळ स्थान.
वेंगुर्ल्यातील परब त्या ठिकाणी पूजेसाठी नित्यनियमाने जायचे. कालांतराने वृद्धापकाळामुळे त्यांना रोज जाणं शक्य होईना, त्यामुळे त्यांनी देवीला वेंगुर्ल्यातच दर्शन द्यायची विनंती केली. देवीने त्यांच्या भक्तीवरती प्रसन्न होऊन दृष्टांत दिला की तुझी गाय ज्या ठिकाणी पान्हा सोडेल तिथं मी आहे. परबांनी शोध घेतला तर त्यांची गाय खरंच एका ठिकाणी पान्हा सोडत होती आणि त्या ठिकाणी एक वारूळ वाढत होतं. त्यांनी अतिउत्कटपणे त्या वारुळाला मिठी मारली व झपाट्यानं वाढणारं ते वारूळ अचानक थांबलं. आता मिठीचा अर्थ वेंग आणि उरलं ते वारूळ, म्हणून वेंग म्हणजे मिठी मारून उरलेलं वारूळ या शब्दाचा अपभ्रंश होऊन वेंगुर्ले हे नाव शहरास पडलं. मंदिराच्या समोर एक दीपमाळा आणि तुळशी वृंदावन आहे. गाभारा, त्यापुढे सभामंडप आणि सभामंडपापुढे दोन्ही बाजूला खांब आहेत. फक्त दरवाजा जर सोडला तर लाकडाचा वापर मंदिरात तुम्हाला कुठेच दिसणार नाही. संपूर्ण मंदिर हे दगडी बांधकामात आहे. गाभाऱ्यात गेल्यावर देवीची प्रसन्न मूर्ती नजरेस पडते. एका बाजूला देवीची चांदीची पालखी सुद्धा ठेवलेली आहे. मंदिराचा सभोवताल हा पेवर्स टाकून नीटनेटका केलेला दिसतो. बसण्यासाठी ही अशी बाकडी ठेवलेली दिसतात. मंदिराच्या चारी बाजूने हिरव्यागार वृक्षांची गर्दी तुम्हाला दिसून येईल. मंदिराच्या बाजूलाच भक्तनिवासाची पण सोय केलेली आहे. सातेरी मंदिर बघून झाल्यावर शंभर दोनशे मीटर अंतरावरच वेंगुर्ल्यातील अजून एक प्रसिद्ध मंदिर आहे, ते रामेश्वराचं. तिकडे जायला निघालो. जाताना वाटेत हा पूल लागतो. याच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या कटड्यावरच्या जाळीवर अशी सुंदर फुलझाडं रंगीबेरंगी कुंड्यांमध्ये लावलेली दिसली. थोडा वेळ इथं आपोआपच रेंगाळणं झालं. मंदिरात पोहोचलो तर सुरुवातीला हा देवाचा एक रथ एका बाजूला लावलेला दिसला. मेंगलोरी कौला असलेलं दुमजली मंदिर आहे. कौलांना असणारा चारी बाजूचा उतार हा कोकणी बांधकाम शैलीचं वैशिष्ट्य इथं दिसतं. मंदिराच्या समोरच्या आवारात एक दीपमाळ तुळशी वृंदावन आहे. मंदिराचा सभामंडप मोठा आहे. मजबूत खांबांवर हा सभामंडप उभा आहे. या मंदिरात दगडी बांधकामाबरोबरच लाकूडकाम सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे.
गाभाऱ्यात एक नंदी दिसतो, समोर शिवलिंग दिसतं, तर शिवलिंगाच्या बाजूला गणपती आणि भगवती देवीच्या मूर्ती आहेत. कोकणातील मंदिर मला नेहमीच खूप आवडतात, कारण आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की देवस्थानांमध्ये नको इतक्या प्रमाणात व्यावसायिकरण झालेलं आहे. ते बघून जीव गुदमरतो, परत त्या ठिकाणी जायची इच्छा पण होत नाही. पण कोकणात इथं तो प्रकार दिसत नाही. म्हटलं तर अजून त्या व्यावसायिकरणापासून कोकणातील मंदिरं सध्या तरी दूर आहेत.
तर मंदिर बघून झालंय आपलं आणि जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की मंदिर परिसर अतिशय नीटनेटका आणि सुंदर आहे. मंदिरात फिरत असताना एक वेगळं चैतन्य आणि मनाला असा वेगळाच एक थंडावा मिळतोय. तर आता हे मंदिर बघून आपण पुढचं डेस्टिनेशन बघायसाठी चाललोय, ते म्हणजे वेंगुर्ल्याचा प्रसिद्ध असा दीपस्तंभ. तर माझ्या असं ऐकण्यात आले की पाच नंतर दीपस्तंभ बंद होतो, तर त्याच्या अगोदर आपल्याला तिथं पोहोचायचं आहे आणि दीपस्तंभ कसा आहे तो आपल्याला बघायचा आहे. तर चला.
दीपगृहाजवळ पोचलो तर गेट बंद दिसलं. पाच एक मिनिट वाट बघितल्यावरती आत एंट्री मिळाली. आत गेल्यावर एका बाजूला हा लहान मुलांसाठीचा प्ले एरिया दिसला. दीपगृह बघण्यासाठीची वेळ सकाळी साडेनऊ ते सहा अशी आहे. दिवस जसा लहान मोठा असेल त्यानुसार ही वेळ बदलते. वीस रुपये प्रत्येकी तिकीट घेऊन आम्हाला वरती सोडलं. वरती आल्यावरती हा जबरदस्त असा थ्री सिक्स्टी व्ह्यू दिसतो. व्यापारी जहाजांना रात्रीच्या वेळेस लाईटद्वारे मार्ग दाखवण्यासाठी या दीपगृहाचा वापर व्हायचा. दीपगृहात असणाऱ्या आतल्या या उपकरणाद्वारे प्रकाश निर्माण केला जातो. इथं समुद्राचं एक वेगळंच रूप तुम्हाला बघायला मिळेल, जे नक्कीच तुमच्यासाठी अविस्मरणीय अनुभव असेल.
तर आता मी वेंगुर्ला शहरातील सगळ्यात महत्त्वाचं असं ठिकाण म्हणजे वेंगुर्ला बंदर इथं आलोय आणि आता संध्याकाळचे साधारण पावणे सहा वाजले आणि तुम्ही माझ्या मागे बघितलं तर एक छोटासा मच्छी बाजार सुद्धा भरलेला आहे. तर या बंदराला डचांच्या काळापासूनचा एक समृद्ध असा इतिहास आहे. तर नेमकं कसं आहे हे बंदर, चला बघूया.
जमिनीवरील वाहतूक मर्यादित होती त्यावेळेला पूर्वीच्या काळी बंदरातून समुद्रामार्गे वाहतूक चालायची. जहाज उतरण्यासाठीचा उत्तम समुद्रकिनारा हे वेंगुर्ला बंदराचं वैशिष्ट्य. त्यामुळेच सुरुवातीला डच व नंतर ब्रिटिशांचं हे प्रमुख व्यापारी बंदर होतं. अगदी पर्शिया, जपानपर्यंत या बंदरातून व्यापार चालायचा. आम्ही पोहोचलो त्यावेळी संध्याकाळचा मच्छी बाजार लागलेला दिसत होता.
ठेव ना याच्यात, पाण्यात ठेव.
हा एका बाजूला हत्ती दिसतो, तर त्याच्या पुढेच ही अशी आकर्षक बैठक व्यवस्था केलेली आहे. इथून समुद्राचा सुंदर नजारा बघण्यासाठी भरपूर पर्यटक इथं दररोज असतात. समुद्रात बऱ्याच होड्या दिसत होत्या, तर समोर एक नव्यानं बांधलेला ब्रिज पण दिसत होता.
माझ्या मागं हा जो तुम्ही पूल बघताय, मग अशा आपण बंदरावरती होतो त्या ठिकाणावर हा पूल बघत होतो. तर हा पूल सुद्धा एक चांगलं पर्यटकांचं अट्रॅक्शन पॉईंट आहे. आणि ह्या इकडे समोर जर तुम्ही बघितलं तर इथं काही स्टेप्स बनवलेले आहेत, तर तिथं बसून सुद्धा आपण पुढं समुद्राचा चांगला व्ह्यू बघू शकतोय. तर तो पूल नेमका कसा आहे तर पुलावरती जाऊन बघू आपण. तर हा अजून एक असा मस्त असा अट्रॅक्शनचा पॉईंट. त्या स्टार्टिंग पॉईंटपासून एक वॉक घेत इथंपर्यंत आलो आणि डाव्या साईडला जर बघितलं तर मस्त समुद्र आणि बंदर दिसते आपल्याला तिकडं.
बंदरावरून आजचं माझं शेवटचं डेस्टिनेशन बघण्यासाठी मी डच वखारीजवळ येऊन पोचलो. आल्या आल्यासच एक पडझड झालेली, झाडे झुडपे उगवलेली एक वास्तू नजरेस पडली. त्या ठिकाणी हा एक फलक लावलेला दिसला. कधी काळी करोडोंचा व्यवहार या जागेतून झाला असेल, पण आज मरणासन्न अवस्थेत ही वास्तू आहे.
तर मी आता जिथं उभा आहे ती आहे डच वखार. आता आपण ज्या वेंगुर्ला बंदरावरती होतो तिथून साधारण एक दोन किलोमीटर पुढे आल्यानंतर ही डच वखार आहे. हेरिटेज वास्तूमध्ये ही वास्तू गणली जाते. आता जर तुम्ही सगळं बघितलं तर पूर्ण ह्याची पडझड झालेली आहे आणि आता ह्याच्या दुरुस्ती आणि संवर्धनाचं काम चालू आहे. वेंगुर्ला बंदरावरती डचांकडून जो व्यापारासाठी माल माल आणला जायचा तो इथं स्टोअर करण्यासाठी या वखारीचा वापर व्हायचा. तर हे दुरुस्तीचं काम पूर्ण झाल्यानंतर ही वास्तू तिच्या मूळ रूपात दिसावी असा प्रयत्न शासनाकडून केला जात आहे. तर ह्या डच वखार बघण्याबरोबरच आपला ब्लॉग पण इथं संपवायची आता वेळ झालेली आहे. आज आपण जे कव्हर केलेले पॉईंट आहेत ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून जरूर सांगा. आणि आता येणाऱ्या एपिसोडमध्ये अजून काही नवनवीन ठिकाणं वेंगुर्ल्यातली आपल्याला बघायची आहेत, फूड एक्सप्लोअर करायचं आहे. तर ह्या पूर्ण सिरीजला तुम्ही सिक्वेन्समध्ये बघा आणि आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर सांगा. आवडलेला असला तर लाईक करा आणि अजून चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.